नमस्कार, Maharashtra Janmat live आपले स्वागत आहे. रामानंद पोलीस स्टेशनच्या हद्दीतील एक 11 वर्षीय मुलीला घरात कोंडून 40 वर्षीय व्यक्तीने तोंड दाबून तिच्यावर बलात्कार केल्याची धक्कादायक घटना 17 दिवसांनी उघडकीस आली आहे. या संतप्तजनक प्रकाराबाबत बुधवारी दिनांक 28 रोजी संबंधित व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला मुंबईहून पोलिसांनी अटक केली आहे. दिनांक 12 ऑगस्ट रोजी दुपारी 4 ते 6 वाजेच्या दरम्यान रामानंद पोलीस स्टेशनच्या हद्दीतील संशयित आरोपी सिद्धार्थ वानखेडे याच्या मुलासोबत 11 वर्षाची शेजारी राहणारी मुलगी आणि काही मुलं लपंडावाचा खेळ खेळत होते. तेव्हा संबंधित मुलगीचा संशयित आरोपीच्या घरात लपायला गेली होती. त्याच वेळेस सिद्धार्थ वानखेडे हा घरात आला. त्याने त्या मुलीला पाहिल्यानंतर घराचा दरवाजा बंद केला, तसेच घरातील सर्व लाईट बंद करून मुलीवर अत्याचार केला. ही माहिती काही दिवसांनंतर पीडित मुलीच्या आई-वडिलांना कळाल्यानंतर बुधवारी रामानंद नगर पोलीस स्टेशनमध्ये आरोपींवर भारतीय न्याय संहिता कलमानुसार 63 ब, 65 2, 74, 76, 127 1, 351 3 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरील गुन्ह्याचा तपास पोलीस उपविभागीय अधिकारी संदीप गावित हे करीत आहे. Maharashtra Janmat liveच्या प्रतिनिधीला मुलाखत देताना पोलीस उपविभागीय अधिकारी संदीप गावित.
11 वर्षीय मुलीवर अत्याचाराची घटना समोर आलेली आहे. नेमकी काय घटना आहे सर? या प्रकरणात आतापर्यंत काय कारवाई झाली आहे?
पोस्टे रावण CR number 269/69/24 BNS 63 B 65 2 74 76 127 351 3 POCSO act या कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या गुन्ह्यामध्ये जी पीडित आहे ती 11 वर्षाची आहे. पीडिता ही या गुन्ह्यातील जो आरोपी आहे त्याच्या मुलासोबत त्याच्यासोबत लपाछपी खेळत होती. त्याच्या घरात गेल्यानंतर आरोपीने त्या मुलीवर बलात्कार केल्याची घटना घडलेली आहे. त्या अनुषंगाने हा गुन्हा दाखल केलेला आहे. आरोपीला ताब्यात घेतलेला आहे आणि आज कोर्टामध्ये आपण त्याला प्रोड्यूस करणार आहोत. पुढील तपास हा API Gabale करत आहे.
आरोपीची पार्श्वभूमी काय असेल?
आरोपी आणि पीडिता हे शेजारी शेजारी राहतात.
ठीक आहे sir, thank you.
Thank you, thank you.